नृत्य सादर करतोय प्रथमत सर्व रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करतो आमची ही खरीतर पारंपरिक पालखी नावाची तिसरी पिढी आज या ठिकाणी आम्ही तिसरी पिढी आपलं नृत्य या ठिकाणी सादर करतोय खर तर आभार मानावे लागतील ते माझ्या तालुक्यात किंवा या जिल्ह्यातच ज्यांनी प्रथम स्पर्धा चालू केली ते कोसुमगाव जाधव कंपनी त्यांनी प्रथम स्पर्धा या जिल्ह्यात चालू केलेली आगळा वेगळा कार्यक्रम या कोकणाला त्यांनी दिला त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांच्यामुळं हा वेगळा कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहायला मिळतोय आज जयसंभा पालखी नृत्य पथक पाडगाव आपल्यासमोर देखावा सादर करतोय गणपती आणि मुस्कासुराचा वध गणपती आणि मुस्कासुराचा वध जय संभ पालखी नृत्य पथक पाडगाव या ठिकाणी देखावास सादर करतोय रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा वंदन करून जय संभ पालखी नृत्य पथक पाडगाव या ठिकाणी आपला देखावा सादर करतोय सर्वांनी टाळ्याच्या गजरात पुन्हा एकदा आमच्या संघाला दाद द्यावी अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो धन्यवाद मुस्कासूर नावाचा राक्ष राक्षस उत्पत्त झाला होता आणि तो यत्तेचे हाल करत होता आणि त्याचा वध गजानन गणपतीने केला तो मुस्कासूर राक्षस सर्व देवांना भारी पडला होता असा हा पौराणिक देखावा या ठिकाणी सादर होतोय पाडगाव सक्का या ठिकाणी हा पौराणिक देखावा दाखवतोय पुष्कासुराचा वध सर्व देवाला आणि प्रजेला त्रास देत होता असा हा पुष्कासूर त्याचा वध करून त्याला हवय देऊन त्याचं वाहन आपण जे पाहिलं उल्लीत तो हा पुष्कासूर असं हे युद्ध चालू आहे या ठिकाणी मुस्कासूर आणि गणपतीचं वन व वा युद्ध सुरेख असा देखावा लावला आहे या ठिकाणी पाडगाव संघाने पत्रावरती बसून आपले गणपती बाप्पा त्याला आपलं वाहन म्हणून घेऊन सर्वत्र फिरत असतात असा हा देखावा या ठिकाणी लावलेला होता पाडगाव शकणारे सुरेख देखावा या ठिकाणी सादर झालेला आहे पाच मिनिटाचा देखावा अतिशय देखण देखावा पौराणिक देखावा सादर केला चला यानंतरची पुढची वीस मिनिटं जय संभाप पाडगाव संघ आपल्या संपूर्ण ताकदीनुसार या स्पर्धेमध्ये उतरत आहे ज्या क्षणाला आपला स्पर्श पालखीला होईल त्या क्षणापासून आपली वेळ सुरू होईल आपल्याला लागणार सगळं साहित्य सुरुवातीलाच रिंगणामध्ये आणायचंय नंतर रिंगण सोडून बाहेर जायचं नाहीये अनेक नियम या स्पर्धकांना माहिती आहेत बाल विकास बाल पथकामध्ये झांजवला होता अरे बापरे कर या ठिकाणी प्रवेश करताना नसिको जोरदार तडे वाजवा या बालकलाकारासाठी या बात आहे खरंच अभिमान वाटतो मला या महाराष्ट्राचा ज्या भूमीमध्ये विचारला बघितला आसा या संघामध्ये जे सदैव वादक आहेत ते राम पवार आणि अनंत बनकुडे अतिशय सुंदर असे सदैव वाद आहेत

पालखी बहुतेक ठिकाणी एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या खात्यावर घेतलेला आहे इतर कलाकारांनी एका कमळाचं रूप घेतलेला आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला डबल वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य आपण वाजवताना पाहतो आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खास करून हा शिमका मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो शिमका म्हटलं की कोकणी माणसाच्या अंगात संचारत तो जिथं असेल तिथं शिमक्यासाठी त्याची पालखी त्याच्या डोक्यात नसायला लागते झोपलेला जागा होतो गोपा कानात घोमायला लागतात आणि त्याचं त्याला मात्र वेद लागतात ते गावचे गावाला यायचे असं बसतो शिवक्यासाठी होळीसाठी गावात बसतो असा हा सांगितलं वर्षातून एकदा तरी शिवक्याला गावामध्ये हजेरी लावतो या ठिकाणी रोशनी होते अतिशय सुंदर असा हा सुरुवात आपण जी बघतो दुपारात आणि आता शिवाजी जो या ठिकाणी सगळ्या नाही सुरुवात मध्ये नाचवली जातात काही ठिकाणी तर संकासूर असतो नकटा असतो लकडी घोडे असतात रावण असतो आणि वेगवेगळ्या प्रकारची सोंग दाखवून अशिका ढोल ताशेचा नजरा साजरा केला जातो आपल्या सर्वेश्वर तालुक्यामध्ये लावतात आणि पालखी सोहळ्यासाठी पालखीच्या समोर आपलं डोकं ठेवलं जातं त्यांचं आणि उभामध्ये नारळ टाकला म्हणजे त्यांचं वैवाहिक जीवन सुलगर होईल अशी त्यांची दृढ श्रद्धा असते आणि हे ग्रामदैवत त्याला नक्कीच साथ देत असतं दे त्याला आशीर्वाद देत असतं एक पण ते दूरलं जाणार नाही नव्हता पण ते पण नक्कीच शिकलेल्या गावामध्ये येतील आणि वर्षभर आपला लेख

नृत्य या ठिकाणी सादर करताना जय सांभाप पाडगाव बाकीचा संपूर्ण भार आपल्या मनगडावर घेतलेला आहे पुन्हा एकदा ढोळ्याचा आवाज बदलला पाहूया वेगळा आवाज पुन्हा एकदा पालकी आपल्या पाथीवरती आहे आणि त्या ढोलाच्या तालावरती या ठिकाणी नृत्य सादर करताना जय सांबाप पाडगाव संघ

सर, सर। दोन्ही कलाकार याच मैदानावरती उभे राहिले आणि अनेक मैदान गाजवलेले आपले परीक्षक सन्मान्य श्री आयने सर एक अनुभवी परीक्षक म्हणून जाता रिंगण असं पूर्ण करतोय प्रत्येक चालीला तो साथ देतोय पुन्हा एकदा वेगळा मानवी म्हणणारा या ठिकाणी सादर करताना जे सांभा पाडगाव संघ तोही मनोरा यशस्वी De eso no

दोन पायाच्या